जरी असे तुझ्या ओठी माझ्यासाठी हसे मधून, ते सारे तुझे निसटून पुरे का.
प्रत्येक घरात डॉक्टर नाही घडला तर चालेल.
हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? मजेत ना? तर तुम्हाला वाटत असेल एवढ्या उन्हात ह्या कुठं चाललेत, तर आज आम्ही चाललोय आष्ट्याला. कशासाठी ते पुढे नक्की बघा. आज आहे आपल्या लाडक्या स्वराच्या शाळेमध्ये तिचं गॅदरिंग ॲन्युअल फंक्शन आहे. त्याच्यासाठी आज आम्ही सगळेजण, मी, मम्मी, आई, आत्ती, मामा, शुभांगी, निशा, मामी, बाबू, आम्ही सगळेजण तिच्या शाळेमध्ये आलोय ॲन्युअल फंक्शनसाठी.
कोणती लाईन होती? प्रत्येक घरात डॉक्टर नाही घडला तर चालेल, पण प्रत्येक घरात जन्माला आलेलं पोरग माणूस घडलंच पाहिजे. लक्षात घ्या, माणूस घडून ज्या वेळेला ते पदवी घेतं त्यावेळेला यशाचा झेंडा काढतं, पण फक्त पदवी घेतं त्यावेळेला ते लेकरू आत्महत्या करताना असे हजारो उदाहरण तुम्हाला मी देऊ शकतो. पण माणूस घडून जे पदवी घेतं आत्महत्या करत नाही, मृत्यूच्या दारात ते आणि खऱ्या संस्काराची गरज आहे.
आला ना अंगावर काटा. आजकाल महाराष्ट्रातच काय तर महाराष्ट्राच्या बाहेर पण हे नाव गाजत आहे वसंत हंकारे सरांचं. तीन परफॉर्मन्समध्ये पार्टिसिपेट केलं होतं आणि बाबूरावची गडबड बघा. हा आहे तिचा पहिला परफॉर्मन्स. कसा वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आहे इथला सगळ्यात मोठा धमाका. इथला जो परफॉर्मन्स होणार आहे तो तिचा आणि तिच्या फ्रेंडचा असा डबलमध्ये आहे. आणि खरंच तुम्ही परफॉर्मन्स बघा, तुमच्या पण डोळ्यात पाणी येणार आहे नक्कीच.
कोमेजून निजलेली एक परी राणी, उतरले तोंड डोळा सुकलेले पाणी, रोजचेच आहे सारे काही आज नाही, माफी कशी मागू पोरी मला तोंड नाही, झोपेतच आज तुला घेतो मी कुशीत, निजेतच तरी पण येशील खुशीत, सांगायाची आहे माझ्या सानुल्या फुला, दमलेल्या बाबाची या कहाणी तुला.
मामी.
पाहून पाहिलं, दूरच पाहत राहिलो फक्त, जवळ पाहायचं. तुझ निसटून पुरे काय तुझ्या माझ्या ओंजळी मधून, जरी असे तुझ्या ओठी माझ्यासाठी हसे, नजरेत तुझ्या काही अनोळीसे, जरी असे तुझ्या ओठी माझ्यासाठी हसे, नजरेत तुझ्या काही अनोळखी दिसे, तुझ्या जगातून बाबा हरवेला का मोठेपणी बाबा तुला आठवेना का ग? तुझ्या जगातून बाबा हरवेना का ग? मोठेपणी बाबा तुला आठवेना का ग? सासुराला जाता जाता उंबरठ्यामध्ये बाबासाठी येईल का पाणी डोळ्यामध्ये?
सांगलीमध्ये पूर येण्याचं खरं कारण तुम्हाला माहिती आहे का? कारण आमच्या इकडचे सगळे माणसं भरपूर हळवे आहेत. जरा काय झालं की त्यांच्या डोळ्यातून गंगा, जमुना, कृष्णा सगळं व्हायला चालू होतंय. आता इथं तिचा आलाय सेकंड सॉरी थर्ड डान्स. हा लास्ट डान्स असणार आहे तिचा. आणि हे बघून मात्र सगळेजण खुश आहेत, म्हणजे लिटरली डान्स करायच्या पण मूडमध्ये आहेत. रात्री साडेदहा ते अकराच्या सुमारास फंक्शन संपला आणि तिथं आपल्याला भेटले काही छोटे फॅन. खूप छान वाटलं त्यांच्याबरोबर बोलून. स्वरानं इंटरनॅशनल स्केटिंगमध्ये ब्रॉन्झ मेडल भेटलं होतं, ते तिला पप्पांना दिलं तिच्या आणि त्यांनी खूप छान अशा काही काही फोटोज काढलेत. चला आजच्या पुरतं इतकंच बास, भेटूया आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.